शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे we people news. आत्ताच सबस्क्राईब करा.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशामधल्या तमाम गोरगरीब दलित जनतेसाठी 8 जुलै 1945ला पीपल्स एज्युकेशन सोसायटी नावाची शिक्षण संस्था काढली, जेणेकरून या देशातल्या तमाम गोरगरीब जनतेच्या मुलांना शिक्षणाची सोय व्हावी यासाठी म्हणून ही संस्था काढली. किंवा त्यानंतर राजगृह, जे बाबासाहेब आंबेडकरांचं सर्वात आवडतं, ज्याच्यामध्ये लायब्ररी होती बाबासाहेबांची अत्यंत मोठी, ती सुद्धा बाबासाहेबांनी हॉस्टेल म्हणून परिवर्तित केलं. अशा पद्धतीने या देशामधल्या तमाम गोरगरीब जनतेला शिकायला मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. आज तिचा विस्तार मुंबईमध्ये अनेक कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर महाडला आहे, दापोलीला आहे, औरंगाबादला आहेत, बुद्धगयाला आहेत, बँगलोरला आहेत. असा प्रचंड देशभर त्याचा विस्तार झालेला आहे. आणि आम्ही सध्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याबरोबर युती केल्यामुळं आज अनेक गोष्टी पॉझिटिव्ह होत आहेत. त्याचमुळं आपण पाहत असाल की एकनाथजी शिंदे आणि शिरसाट, आपले सामाजिक न्याय विभागाचे मंत्री, या दोघांनी घेतलेल्या आग्रहास्तव महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटीला 500 कोटी रुपये 5 वर्षामध्ये देण्यात यावेत आणि इथे असणाऱ्या ह्या संस्थेचा जीर्णोद्धार करावा आणि या महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये ही संस्था ज्या पद्धतीने गोरगरीब जनतेला आणि त्यांच्या मुलांना शिकवण्याचं काम करते त्याला हातभार लावावा, अशा पद्धतीचा अत्यंत चांगला उपक्रम महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. मी त्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच महाराष्ट्राचे समाज कल्याण मंत्री संजयजी शिरसाट यांचे मनापासून आभार मानतो की त्याने अत्यंत पुढाकार घेऊन हा कॅबिनेटमध्ये विषय लावून घेतला आणि याबद्दल 500 कोटी रुपये ह्या पीपल एज्युकेशन सोसायटीला देण्याचं ठरवलं आहे. पीपल एज्युकेशन सोसायटीचा चेअरमन या नात्याने मी या दोघांना आणि खास करून आंबेडकरी जनतेच्या वतीनं सुद्धा या दोघांना मी मनापासून धन्यवाद देतो. जय भीम.